नारळ ठेवला बघा प्रसादाच्या इथे. नाही नाही, मग तोच असेल ठेवलेला. नारळ ठेवून द्या.
ओम अव्ययाय नमः. ओम पुरुषाय नमः. ओम साक्षिणे नमः. ओम क्षेत्रज्ञाय नमः. ओम अक्षराय नमः. ओम योगाय नमः. ओम योगविंदानेत्रे नमः. ओम प्रधानपुरुषेश्वराय नमः. ओम नारसिंहपुषे नमः. ओम श्रीमते नमः. ओम असे अपराध क्षमा करा अशी सत्यदेवाची वारंवार प्रार्थना केली आणि त्या व्रताने सत्यनारायण संतुष्ट झाले. नंतर चंद्रकेतू राजा स्वप्नात जाऊन दृष्टांत देऊन सांगितले की हे नृपश्रेष्ठ, उद्या सकाळी तू बंदिवासातल्या त्या दोन व्यापाऱ्यांना सोडून दे, त्यांचे धन परत दे, नाहीतर तुझे राज्य, पुत्र, धन यांचा तुझा नाश करीन. हे बोलून सत्यनारायण अदृश्य झाले. राजाने सकाळी उठून आत्मजनांस समेत लोकांना स्वप्न सांगितले व बद्ध केलेले वाणी व वणिकपुत्र यांना मुक्त करा असे सांगितले. राजाच्या म्हणण्याप्रमाणे व्यापाऱ्यांना मुक्त केले आणि त्यांना राजा स्मरण म्हटले, हे महाराज, बेड्यातून बंद मुक्त केलेल्या वाण्याला तसेच वणिकपुत्राला आणले आहे. त्या प्रसंगी चंद्रकेतू राजाला नमस्कार केला. पूर्वांत पूर्वांचा वृत्तांत मुनी आल्याने घाबरलेले ते दोघे काहीच न बोलता उभे होते. पण राजा आता बाळकृष्णाला तुळशीपत्र व्हायचे आहे. तुळशीपत्र वाहताना ओम विष्णवे नमः या मंत्राचा उच्चार चालू करायचा आहे. हा, कसं आहे पाहिजे, फक्त डेट देवाकडे यायला पाहिजे. सारखा पुढे बाळकृष्णाला ओम विष्णवे नमः.
पाट.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि. सुखकर्ता दुःखहर्ता भर्ता विघ्नाचे पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर शेंदुराचे कंठी झळके माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पिता वाळो श्रीपती तुझ भक्ती भावा विधियुक्त पूजनी करीती पुराण श्रवण परिमळ द्रव्यासहित पुष्पमाळा अर्पून अनंत पूजन भावे वाळी नमदेयना. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं नारायणाय समर्पयामि. माधवं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचंद्रं हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण. श्री सत्यनारायण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय.
तयाची भगवंता ब्राह्मणाचे रूप घेऊन प्रश्न केला समोर जाऊन.
पुन्हा आता तयारी करून येऊ. आता आम्ही चाललो, आता पूजा झाली, आता आम्ही परत पुन्हा भेटू.
नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, ब्लॉगला सुरुवात केली मी संध्याकाळी आणि बघूया आता अंकिता गेले पिंपळोली, त्यांच्या घरी तिकडे सत्यनारायणाची पूजा आहे मंदिरामध्ये. सो चला आता मी देखील निघत आहे जायला आणि बघूया तिकडे अंकिताने देखील ब्लॉग जर कंटिन्यू आधीच कंटिन्यू केला असेल तर ते देखील तुम्हाला दाखवी ॲड करणार आहे आपण याच ब्लॉगमध्ये. सो चला आता मी इथून निघत आहे थेट, आता आपण भेटणार आहोत पिंपळोलीमध्ये. तर मंडळी, आता मी आलो आहे पिंपळोली गावामध्ये आणि इकडं जय चेरोबा मंदिरामध्ये महाप्रसादाचं चालू आहे. आता सत्यनारायणाची पूजा देखील झाली आणि आता इकडे जेवण देखील चालू आहे. सो मला देखील यायला उशीरच झाला होता, त्यामुळे जास्त काही शूट करायला भेटलं नाही. जेवढं दाखवायला भेटलं तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे मी देखील तुम्हाला.
ही आमची नानी.
सो गाईज, आता आपण इकडे पिंपळोलीमध्ये आहोत आणि इकडे बघा मस्तपैकी आता इकडे डबल बारी भजन देखील होणार आहे. थोडं झाल्यानंतर थोडं झाल्यानंतर डबल बारीचा भजन देखील कार्यक्रम होणार आहे चालू. सो चला दिव्यांशी इकडं,
ए पिलू, ए पिलू, पिलू
दिव्यांशी इकडे, दिव्यांशी मजा घेते इकडे, आदित्य.
पिलू हाय का?
चला चला इकडे अंकिता देखील आहे आणि बघा. सो चला आता आपण देखील आपलं देखील दर्शन वगैरे झालंय आणि आता आपण निघूया जायला. सो चला मंडळी, आता आपण देखील इथं निघत आहोत आणि आता आपण थेट जाऊया घरी. सो आपलं दर्शन देखील झालं आहे, जेवण देखील झालं आहे आणि आता आपण जाऊया घरी. त्यानंतर आपण सो इकडं आपला दौलत म्हणून आहे डबल बारीसाठी आलेला आहे खास करून आता, आणि इकडे आमचे दादा देखील आहेत. सो चला तुम्हाला देखील बेस्ट ऑफ लक, मस्त छान.
भाऊ तू बाप्पा घरला गेलते ना?
सो मंडळी, आत्ताच आप सो मंडळी आताच आम्ही देखील आलो आहोत मंदिरामधून आणि तुम्हाला देखील दाखवला की आपल्या आंजप गावातील दौलत निमित्त तबला वाजवणार तो देखील आलेला आहे. सो डबल बारीचा कार्यक्रम देखील खूप छान होणार आहे. मस्त नाश्ता आलेला आहे हलवा गाजरचा आणि हे बघा इकडे आदित्य देखील खात आहे.
सो चला या, मी देखील आता मस्तपैकी गाजर हलवा खात आहे, तुम्ही देखील या. मस्तपैकी हलवा खूप छान झालेला आहे, दाखव बघा. आधी देखील खाते, दिव्यांशी तिकडं आतमध्ये गेले आणि आम्ही मस्तपैकी हलवा खातो.
तुम्ही पण या खायला.
आणि आधी सांगते तुम्ही देखील या आमच्यावर खायला,
कोणी बनवलंय बाबू? कोणी बनवलंय?
बनवले पण मामीने बनवले.
मामीने म्हणलं म्हणते. सो चला, सो मंडळी अशा प्रकारे छोटासा ब्लॉग तुम्हाला दाखवला आहे, जास्त करून कवर केलेला आहे अंकिताने कवर केलेला आहे. त्यानंतर डबल बारी भजनचं देखील आता चालू आहे तिकडं. सो चला आता आपण देखील हा ब्लॉग इथे थांबूया. जर व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय. चल बाय बाय कर. सो चला बाय बाय.